नमस्कार, मी मंदाकिनी, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण संक्रांतीनिमित्त तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पाव किलो सफेद तीळ घेतले आहेत पॉलिशचे. त्यानंतर जेवढे तीळ आहेत तेवढंच पाव किलो चिक्कीचं गूळ घेतलं आहे. त्यानंतर भाजलेली डाळ अर्धी वाटी घेतली आहे, त्याला काही जण डाळ्या पण म्हणतात. त्यानंतर मी एक, एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, ते थोडे खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतले आहेत. सुकं खोबरं घेतलं आहे एक वाटी किसून, एक चमचा वेलची पावडर, थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे आणि त्यानंतर पाक करायला पाणी घेतलंय. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई तापवून घेतली आहे. तर आता आपल्याला थोडे थोडे तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे पॉलिशचे तीळ असल्यामुळे फटफटायची याची वाट बघायची नाही. थोडे ब्राऊन दिसले की आपल्याला काढायचे याच्यातून पट पटकन. हे तीळ जास्त फटफटले जात नाही. हे बघा, हे आता तांबूस दिसायला लागले. आता हे आपले भाजून झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. काढून घेऊया. हे बघा, हे आता भाजून झाले आहेत. अशा पद्धतीने थोडे ब्राऊन दिसायला पाहिजे. याच कढईत आता आपण डाळ भाजून घेऊया. ही डाळ ऑलरेडी भाजलेलीच असते, त्यामुळे थोडीशीच गरम केली तरी चालते. हे पण आता या तिळामध्येच मी काढून घेते. आता आपण ह्या कढई ह्याच कढईमध्ये सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. ते सुद्धा असंच भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये काय तूप वगैरे टाकायचं नाही. खोबऱ्यामध्ये सुद्धा तेल असते. हे खोबरं सुद्धा थोडं ब्राऊन करायचं, म्हणजे लाडू टिकतात. दोन महिने जरी ठेवले तरी आपले लाडू खराब होत नाहीत. हे बघा, हे आता आपलं खोबरं पण ब्राऊन झालंय. आता आपण काढून घेऊया.
आता आपण हे शेंगदाणे पण त्याच्यामध्ये टाकूया. हे शेंगदाणे आपण भाजूनच घेतलेले आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया असं. आता आपण ह्या स्टेजला वेलची घालून घेतली आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता आपण गुळाचा पाक करायला घेऊया. आता कढई तापली आहे. मी पाक करण्यासाठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालून घेणार आहे आणि हा पाक मी पाण्यामध्ये बनवणार आहे. पाण्यामध्ये बनवला पाक की लाडू कडक होत नाही. आमच्या घरात सगळ्यांना नरम लाडू आवडतात, म्हणून मी असा पाक पाण्यामध्ये बनवणार आहे. माझ्या मिस्टरांना तोंडात दात नसल्यामुळे कडक लाडू चावता येत नाही. पाक झाला की नाही हे बघायला पाण्यात टाकून बघायचा. जर गोळा झाला, हे बघा हे पसरतोय, अजून झाला नाही. हा हे बघा असा गोळा होतोय याच्यामध्ये, वाटीमध्ये बघा गोळा झालाय दिसतोय. असा गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे हा पाक आता झालाय. आता आपण हे मिश्रण याच्यामध्ये घालूया. थोडं थोडं घालून मिक्स करून घेऊया. गॅस मी बंद केलाय. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालंय. गरम गरमच हे आता आपण थोडं थोडं ताटात काढून घेऊया. बाकीचं असं झाकून ठेवायचं तोपर्यंत. आता आपण लाडू वळायला घेऊया. त्यासाठी हाताला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं.
हे शेवटचं थोडंसं कडक झालंय, ते असं गॅसवर ठेवलं ना की असं हे बघा सगळं निघून पण येते चिटकलेलं आणि नरम पण होतात. हे बघा सगळं निघालं बघा. जर कडक झालं तर असं गरम करून घ्यायचं मध्ये. आता सगळे लाडू जवळजवळ वळून झाले, गरम करायची गरज नाही भासली. आता हे शेवटचं एवढंच आहे. मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू तयार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.